नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहुयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात सुपरफास्ट आढावा.
साताऱ्याहून कोल्हापूरच्या दिशेने कारमधून निघालेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रविवारी रात्री कराडजवळील वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. पुणे बंगळूर महामार्गावर 5 ते 6 तास वाहतूक विस्कळीत असल्याने कोल्हापूरचा नियोजित मुक्काम रद्द करून नामदार अजित पवार यांना कराडच्या शासकीय विश्रामगृहात मुक्काम करावा लागला. दरम्यान गणेश आगमन मिरवणूक काढणाऱ्या मंडळांमुळे वाहतूक कोंडी झाल्याचा ठपका ठेवत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. साताऱ्यात मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला चोरट्यांनी कोयत्याचा धाक दाखवून 2 तोळ्याचे मंगळसूत्र लांबवले. यावेळी महिलेने प्रतिकार केल्यावर तिला ढकलून देत जखमी केले. ही घटना सोमवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास फॉरेस्ट कॉलनीमध्ये घडलेली असून या थरारक घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सौ वंदना प्रशांत शिंगटे, वय 47, राहणार फॉरेस्ट कॉलनी, विलासपूर, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली असून वंदना शिंगटे या कॉलनीतील महिलांसोबत मॉर्निंग वॉक झाल्यानंतर घराकडे जात होत्या. यावेळी दुचाकीवरून आलेल्या 3 युवकांनी वंदना शिंगटे यांचे 2 तोळे वजनाचे मंगळसूत्र हिसकावले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सोमवारी सातारा शहरात ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या ढिसाळ कारभारावर निषेध केला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागालाही या प्रकरणासाठी जबाबदार धरण्यात आलेले आहे. या आंदोलनामुळे सातारा शहर संघटक प्रणव सावंत, उपशहर प्रमुख गणेश अहिवळे, उपजिल्हा संघटक सादिक बागवान, राहुल जाधव, श्रीकांत पवार, सुनील पवार, आकाश पवार, सुनील भोसले हे सहभागी झाले होते. शिवसैनिकांनी येथील राधिका रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या कारभाराचा निषेध केला असून आवाज कोणाचा तर शिवसेनेचा, 5 शेत विकले जाल तर असेच रस्ते पाहाल अशा उपरोधिक घोषणा यावेळी शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत. म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला माननीय सत्र न्यायालय वडूज यांनी 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. बनगरवाडी तालुका माण येथील नितीन धनाजी ढेरे यांनी अल्पवयीन मुलीसोबत मैत्रीचे आमिष दाखवून धमकावून व जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध ठेवले. त्या अत्याचारामुळे संबंधित मुलगी गरोदर राहून तिने अलीकडेच बाळाला जन्म दिल्याची धक्कादायक बाब तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी तत्काळ आरोपीस अटक केलेली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह तपास पथकाने आरोपीला 24 ऑगस्ट रोजी अटक करून न्यायालयासमोर हजर केले. आरोपीला सत्र न्यायालय वडूज येथे हजर करण्यात आले असता न्यायालयाने चौकशीसाठी 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड दिले आहे. अनेक दिवस प्रलंबित असणाऱ्या सातारा कोल्हापूर व कराड चिपळूण या दोन्ही रस्त्यांचे काम अत्यंत संथगतीने सुरू असून या कामांना गती द्यावी व सातारा कोल्हापूर महामार्गाचे काम दिलेल्या वेळेत म्हणजे 26 मार्च 2026 पर्यंत व कराड चिपळूण मार्ग येत्या डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करावा. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या दोन्ही रस्त्यांच्या करण्यात येणाऱ्या कामाचा दर 15 दिवसाला बारचार्ट सादर करावा. तसेच सादर केलेल्या बारचार्टनुसार काम न झाल्यास अथवा कामांमध्ये दिरंगाई झाल्यास महाराष्ट्र शासनाचा मंत्री आणि सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कारवाई करणार. या प्रसंगी फौजदारी गुन्हे दाखल करणार असा इशारा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केलेला आहे.
मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी चलो मुंबईचा नारा दिलेला असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आंदोलनात सहभागी होण्यासाठी कराडमधून हजारो मराठा बांधव मुंबईला जाण्यासाठी तयार झाले आहेत. कराड शहरातील गोवारे येथे बेकायदेशीर पिस्टल घेऊन फिरणाऱ्या दोघांना डीवायएसपी राजश्री पाटील यांच्या पथकाने सापळा रचून अटक केली. संशयितांकडून एक गावठी पिस्टल, 4 जिवंत राऊंड व 2 मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केला आहे. पावसाचे माहेरघर असे बिरुद मिरवणाऱ्या mhahableshwarमध्ये गत 3 महिन्यापासून बरसणाऱ्या पावसाने आपली द्विशतकी इनिंग खेळलेली आहे. यामुळे mahabaleshwar व पाऊस हे समीकरण किती घट्ट आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलेला आहे. 1 जून ते 25 ऑगस्ट या कालावधीत 5085 मिलीमीटर म्हणजे 200.22 इंच पावसाची नोंद झालेली आहे. रविवारपासून पावसाचा पुन्हा एकदा जोर वाढलेला असून सोमवारी पावसाची रिपरिप सुरूच होती. फलटण तालुक्यातील सालपे येथे रेशनिंगवरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की रेशनिंगच्या वादातून दोन गटात भीषण हाणामारी झाल्याची घटना घडली. राजे गट आणि भाजप गट यांच्यात झालेल्या वादातून परिस्थिती हातघाईवर आली. थोड्याच वेळात दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये ढकलाढकली, शिवीगाळ आणि हाणामारी झाली असून यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. चारित्र्याच्या संशयावरून एकाने महिलेच्या गळ्यावर वार केला असून यात महिला जखमी झाली असून तिच्या तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालेला आहे. नीता जाधव असे महिलेचे नाव आहे, तर शैलेंद्र नामदेव शेवाळे राहणार कोयना वसाहत तालुका कराड असे संशयिताचे नाव आहे. जखमी महिलेच्या पतीचे निधन झाले असून संबंधित महिलेची शैलेंद्रशी ओळख होती. त्यानंतर सन 2007 पासून ही महिला तिच्या मुलांसह शेवाळेसोबत कराड येथे राहत होती. काही महिन्यांपासून शैलेंद्र चारित्र्याच्या संशयावरून नीताला मारहाण करत होता. सोमवारी दुपारी कपडे वाळत घालत असताना शैलेंद्र याने तिच्या गळ्यावर वार केला. त्यानंतर तिचे डोके भिंतीवर आपटले आणि तिला कोंडून निघून गेला. जखमी नीताने या हल्ल्याची माहिती मुलांना दिली. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नमस्कार मंडळी, satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. satara news खास महिलांसाठी घेऊन आलाय गौरी गणपती सजावट स्पर्धा. या स्पर्धेमध्ये विजेत्या स्पर्धकांना मिळणार आहेत आकर्षक बक्षिसे. सहभागासाठी काय करायचं? फक्त तुमच्या घरातील गौरी गणपती सजावटीचा 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ काढा, मोबाईल आडवा धरून शूट करा आणि तो व्हिडिओ आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करा.
प्रवेश शुल्क फक्त 251 रुपये.
तुम्ही पाठवलेले व्हिडिओज आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले जातील. ज्या स्पर्धकाच्या व्हिडिओला सर्वाधिक व्ह्यूज मिळतील तोच ठरेल या स्पर्धेचा विजेता. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकानुसार विजेत्या स्पर्धकांची निवड केली जाईल. विजेत्या स्पर्धकांना satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख 3 सप्टेंबर. विजेत्यांची नावं जाहीर 10 सप्टेंबर. आमचे संपर्क क्रमांक 8007155455 किंवा 9545527007.
आतापासूनच तयारी सुरू करा आणि आमच्या स्पर्धेत नक्की सहभागी व्हा. नियम व अटी लागू.
नांदगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी सागर पांडुरंग पाटील यांची तर उपाध्यक्षपदी सुवर्ण संभाजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड आमदार डॉ. अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या रघुवीर सेवा सोसायटीच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपनिबंधक कार्यालयाचे प्रतिनिधी मोरे यांनी काम पाहिले. अध्यक्ष व उपाध्यक्ष या दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एकच अर्ज आल्याने बिनविरोध निवड झाल्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली. या दोघांची निवड झाल्याबद्दल स्थानिक ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुसेसावळी येथील महादेव मंदिरात गणेशोत्सवानिमित्त औंध पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांनी सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी शासनाकडून घालून देण्यात आलेली नियमावलीबाबत माहिती देण्यात आली. यासोबत उपस्थित गणेश भक्तांच्या शंका जाणून त्यांचे समाधान देखील करण्यात आले. यावेळी लेझर शोला पूर्णतः बंदी घालण्यात असल्याचे सांगितले, तर शक्यतो पारंपरिक वाद्यांच्या साथीने गणेशोत्सव साजरा करून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. फलटण नगरसेवक परिषद प्रभाग रचनेवर फलटण येथील सामाजिक कार्यकर्ते कुणाल किशोर काकडे यांनी पहिली हरकत दाखल केली आहे. फलटण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2 मधील मंगळवार पेठ अनुसूचित जाती राखीव असणाऱ्या दलित वस्ती सलग ठेवण्याऐवजी तुकडे करून असंबंधित भाग जोडले गेले आहेत. त्यामुळे प्रभागाची भौगोलिक सलगता भंगली असल्यामुळे त्यांनी हरकत नोंदवलेली आहे. आगामी फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पहिली हरकत नोंदवली गेल्यामुळे फलटणमध्ये स्थानिक पातळीवर जोरदार चर्चा घडू लागली आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी manoj jarange patil यांच्या मुंबईतील आंदोलनात सामील होण्यासाठी सातारा जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईला रवाना होणार आहे. त्यानिमित्त आज मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता पोवई नाका शिवतीर्थावर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून मराठा समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईतून साताऱ्यात परत येणार नाही असा निर्धार घेण्यात आला. तसेच शासनाने मराठा समाजाचा अंत पाहू नये, आरक्षण तातडीने द्यावे अशी मागणी देखील करण्यात आली. तालुका फलटण गावची सुकन्या हॉकी खेळाडू कुमारी वैष्णवी विठ्ठल फाळके व कोळकी तालुका फलटण गावची सुकन्या हॉकी खेळाडू कुमारी ऋतुजा दादासो पिसाळ यांची वुमन्स आशिया कप 2025साठी भारतीय महिला हॉकी संघात निवड झाल्याबद्दल फलटण तालुक्यातील सर्वजण तिच्या यशाबद्दल अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. या अगोदर फलटण तालुक्यातील वाखरी या गावची अक्षदा ढेकळे हिने हॉकी क्षेत्रात भारताच्या वतीने चमकदार कामगिरी केली होती. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रोफाईल पिक्चरचा गैरवापर करून बनावट अकाउंटद्वारे चुकीचे मेसेज पाठवण्याचा प्रकार वडूज पोलिसांनी उघड केला. या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रोफाईल पिक्चरचा गैरवापर करत एका फेक अकाउंटवरून फेसबुक मेसेजद्वारे काही महिला नागरिक यांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून पैशाची तसेच फोन नंबरची मागणी करणारे मेसेज पाठवण्यात आले. याबाबत काहींनी मंत्री गोरे यांचे सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांना विचारणा केली असता आमदार गोरे यांच्या छायाचित्राचा गैरवापर करून चुकीचे मेसेज पाठवण्यात येत असल्याचे समजताच शेखर पाटोळे यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रारीचा अर्ज दिलेला असून पोलिसांनी सायबर विभागाची मदत घेऊन फेक अकाउंट तयार करणाऱ्याचा शोध घेतला.
तसेच खटाव तालुक्यातील एका व्यक्तीच्या मोबाईलवरून हे मेसेज पाठवले जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले असून त्याचा मोबाईल सायबर विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. सध्या पूर्ण महाराष्ट्रभर गणरायाच्या आगमनाची तयारी ही जोरात चाललेली असून मोठ्या मोठ्या मंडळांच्या मिरवणुकी, ढोल ताशा, झांज पथक इत्यादी मिरवणुका सजवल्या जात आहेत. यात काही शिक्षण संस्थाही मागे नाहीत. आज कराड मलकापूर येथील श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेच्या मलकापूर येथील विद्यार्थिनींनी संस्थेच्या प्रांगणामध्ये मानवी साखळीद्वारे श्री गणेशाची प्रतिकृती करून सुंदर अशी एक कला करून दाखवली. मलकापूरमधील श्री मळाईदेवी शिक्षण संस्था ही नेहमीच विविध सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असते. या संस्थेचे संस्थापक अशोकराव थोरात हे मलकापूरमधील एक मोठे सामाजिक कार्यकर्ते असून तेही कायम सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांच्या शिस्तबद्ध वागणुकीमुळे शिक्षण संस्थेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा शिस्तबद्ध. जावली तालुक्यातील आणेवाडी येथील श्री गणेश क्रीडा मंडळ यांच्या वतीने भुईंज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रमेश गर्जे साहेब यांच्या उपस्थितीत डॉल्बी सिस्टीमला फाटा देत ऐतिहासिक अशी भव्य मिरवणूक पारंपरिक वाद्य, ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली. यावेळी मंडळातील महिला सदस्य, ग्रामस्थ व लहान मुले यांची उपस्थिती लक्षणीय होती. हा मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी परिसरातून महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदच्या प्रभाग संघ अधिवेशन व अवजार बँकेचे उद्घाटन भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते वडूजमध्ये करण्यात आल्यानंतर ग्रामविकास मंत्र्यांच्या पत्नी असलेल्या सोनिया गोरेंना ट्रॅक्टर चालवण्याचा मोह आवरला नाही. त्यांना ट्रॅक्टर राईडचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून महिलांना त्यांनी उमेदचा संदेश दिलेला आहे. या व्हिडिओची चर्चा महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरलेली आहे. पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी या महाराष्ट्रातील पहिल्या अभिनव योजनेचा शुभारंभ सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मरळे येथे राज्याचे पर्यटन मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते शिवदौलत सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख तुषार जोशी यांच्यासह विविध विभागाचे शासकीय अधिकारी देखील उपस्थित होते. कोयना धरणाचे वक्र दरवाजे 2 फुटांवरून 3 फुटांपर्यंत उघडून 25,200 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू करण्यात आलेला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 27,300 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलेला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. उमरज तालुका कराड येथील पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मंगळवारी उमरज शहरासह पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावांमध्ये मंगळवारी रूट मार्च घेण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 अधिकाऱ्यांसह पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस, गृहरक्षक दल अधिकारी व जवान यांचा रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. गणेश चतुर्थी असल्याने संपूर्ण सातारा जिल्हा भक्तिमय वातावरणात न्हावून निघालेला आहे. लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळात जय्यत तयारी सुरू असून बाजारपेठा खरेदीसाठी असलेल्या गणेश भक्तांच्या गर्दीने अक्षरशः ओसांडून वाहत आहेत. उद्या बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी होणाऱ्या श्रींच्या प्रतिष्ठापनेसाठी गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलेला.
पुसेसावळी येथे गणेशोत्सवानिमित्त औंध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली रूट मार्च करण्यात आले. सदरचे रूट मार्चची सुरुवात पुसेसावळी दूरक्षेत्रापासून करण्यात आली. दत्त चौक, हुतात्मा स्मारक मार्ग, जामा मशीद, मारुती मंदिर, आझाद चौक, सावळेश्वर चौक ते पुसेसावळी दूरक्षेत्र असा काढण्यात आला. यावेळी पुसेसावळी दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे, पोलीस अधिकारी 3, पोलीस कर्मचारी 20, गृहरक्षक दलाचे जवान 25 यांची उपस्थिती होती.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.
नमस्कार मंडळी, satara news परिवाराकडून तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. satara news खास महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करत आहे. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देखील मिळणार आहेत. यासाठी काय करायचंय तुम्हाला, तर आम्हाला तुमच्या घरातील गौरी गणपतीच्या सजावटीचा फक्त 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ खाली दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी फक्त 251 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. आता या स्पर्धेचे स्वरूप नक्की कसं आहे ते जाणून घेऊया. तुम्ही पाठवलेले व्हिडिओज हे आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर अपलोड करून ज्या स्पर्धकांच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळतील तो स्पर्धक या स्पर्धेचा विजेता ठरेल. स्पर्धकाच्या व्हिडिओजला मिळणाऱ्या व्ह्यूजनुसार अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक ठरवले जातील. विजेत्या स्पर्धकाला मिळणार आहे satara news परिवाराकडून आकर्षक बक्षिसे. आता व्हिडिओ पाठवण्यासाठी काय करायचं ते सांगते. आपला मोबाईल आडवा धरायचा आणि त्याच्यामध्ये आपण केलेला गौरी गणपती सजावटीचा 2 ते 2.5 मिनिटांचा व्हिडिओ बनवायचा. तो व्हिडिओ आमच्या खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा. व्हिडिओ पाठवताना तुम्ही गाणी टाकाल ती गृहीत धरली जाणार नाही. तर satara news कडून सर्व स्पर्धकांच्या व्हिडिओंचा एकच फॉर्मॅटमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक दिले जाईल. स्पर्धेसाठी व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख ही 3 सप्टेंबर असेल तर 10 सप्टेंबर पर्यंत मिळालेले व्ह्यूज हे ग्राह्य धरले जातील आणि त्या आधारे विजेत्या स्पर्धकांची नावे जाहीर केली जातील. आमचा संपर्क क्रमांक आहे 8007155455, 9545527007. तर मग वाट कसली बघताय, आतापासूनच तयारीला लागा आणि आमच्या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हा. नियम व अटी लागू.